माना कि मुश्किल है सफर, पर सुन ओ मुसाफिर.
स्वतःची तब्येत तंदरुस्त ठेवायची आहे तर मग भेट द्या विट्यातील Shital's Aerobics and Yoga studio. Yoga, 7 chakraj meditation, aerobics, zumba, stick workout, ball workout, cardio exercise अशा सर्व व्यायाम प्रकारांच्या सुविधांसाठी महिलांचे प्लॅटफॉर्म म्हणजे Shital's Aerobics and Yoga studio Vita. तसेच डेकिंग, सायकलिंग आणि पारंपरिक खेळाचे अनुभव घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
राह पे चल बंदिया, डरना तू बंदिया, रुकना तू.
प्रोप्रा माननीय सौ शीतल म्हेत्रे. संपर्क 9420676067, 7020941512.